का जेलमध्ये गेला होतात तुम्ही?
चौदा महिने अंडर ट्रायल म्हणून राहावं लागलं.
जेलमध्ये गेल्यावर कसं वाटतं?
I P S होतो, जेलच्या कपडे काढू झडतीतून जातो तेव्हा तो माणूस म्हणून मेलेला असतो.
बरेच असे अशी भाईगिरी करणारे असतात बाहेर, जेलमध्ये गेल्यावर रडतात.
भले भले मोठे मोठे भाई कुणीतरी तंबाखू द्या रे तंबाखू म्हणून भीक मागताना पाहिले.
जेलचं जीवन बिना मिठाचं असतं.
फाशी यार्डात सर्वात चांगलं जेवण मिळेल. त्या फाशी यार्डात दिवस काढणं, उद्या मारणार की परवा मारणार याचाच विचार करत माणूस जगतो.
जे जल्लाद हा माणूस असतो,
की फाशीचा दोर दोन दोन तीन तीन आठवडे लोण्यामध्ये बुडवून ठेवला जातो. कसाब असं म्हणाला होता की बस एक बार बख्श दो, तर नोबडी रिॲक्टेड.
येरवडा हॉन्टेड प्लेस मध्ये येतो.
येरवडा जेलमध्ये कसाबचं भूत आहे. जगामध्ये कसाबला कुठं गाडलं कुणाला स्टोरी सांगण्यात आली नाही, ती लपून राहिली.
तुरुंगात व्यसनं केली जातात.
नॉर्मल माणूस पण तंबाखू खायला लागला.
तुम्ही पण खाल्लाय का?
मी तंबाखू नाही खाल्ली, मी सिगरेट ओढली आणि ज्याची मी कबुली माझ्या पुस्तकात दिली.
डीएसके पण होते तुमच्या बरोबर.
दोघांचाही संसार मोडून पडलाय. जेलमधून चिठ्ठ्या बाहेर जातात, आत येतात. येरवडा जेलमध्ये एक चिठ्ठी बाहेर पाठवायचा रेट पाचशे रुपये होता.
जेलमध्ये होमोसेक्शुअलिटीच्या बरेचसे केसेस घडतात.
तर एका बराकीतला एक पुरुष कैदी दुसऱ्या बराकीतल्या पुरुष कैद्यावर प्रेम व्यक्त करण्यासाठी फरमाईश देतो गाण्याची, तुझं न माझं लफडं गावात गाजलं.